नमुना आठ नंबर ऑनलाईन करण्याच्या नावाखाली ग्रामसेवक करीत आहे पैशांची अवैध वसुली. खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार तालुक्यातील भोणे गावात नमुना आठ नंबर ऑनलाईन करण्याच्या नावाखाली पैशांची अवैध वसुली एका खासगी संस्थेच्या इसम, ग्रामपंचायत शिपाई व ग्रामसेवकाकडून करण्यात येत आहे. खासगी संस्थेच्या इसम, ग्रामपंचायत शिपाई, ग्रामसेवक असे तिघा जण घरोघरी जाऊन प्रत्येक व्यक्तीकडून अवैधरित्या पैसे वसूल करीत आहे. याबाबत नमुना आठ नंबर ऑनलाईन करण्याच्या कुठल्याही शासन आदेश नसताना भोणे येथील ग्रामस्थांकडून अवैधरित्या पैशांची वसुली करण्यात येत आहे. तसेच सुमारे नव्वद टक्के लोकांकडून अवैधरित्या पैसे वसूल करण्यात आले असून गावातून या गोष्टीला विरोध झाल्यानंतर सदर विषय चर्चेचा झाला. अखेर काल दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खानदेश क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहेत की तिघांवर गुन्हा दाखल करून तत्काळ कारवाई करावी. कारवाई नाही झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन उपोषणे करेल, असा इशारा या निवेदनात नमूद करण्यात आला आहे.
खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हा शिवसाहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. भोणे गावातील ग्रामसेवक अ, यांच्याकडनं आठ नंबरच्या नावाखाली नागरिकांकडनं पैसे वसूल करण्यात येत आहे, परंतु असा कुठलाही जी आर नाही शासनाचा. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी असं उडाउडीची उत्तरे दिलेली आहेत. त्यांनी आतापर्यंत लोकांकडनं नव्वद टक्के लोकांकडनं पैसे वसूल केलेले आहेत आणि अशा ग्रामसेवकांनी पैसे गोळा केलेले जर आठ दिवसाच्या आत आमच्या नागरिकांना परत न केल्यास तर याच्या पुढचं आंदोलन तीव्र करण्यात येईल, याची दक्षता शासनाने घ्यावी.